नमस्कार मंडळी, आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आणि हे बघा कालचं दृश्य, सगळीकडे धुकं धुकं पसरलेलं होतं आणि मस्त वातावरण झालेलं होतं. तर चला आज आपण काहीतरी नवीन काम करूया. <laughs> आणि हे काम दर वेळेस करण्यासारखंच आहे आणि सगळ्यांनाच करावं लागतं, सगळ्यांच्याच घरी हे होतं. तर मी आणलं होतं डीमार्टमधून भरपूर असं सामान आणि मग ते डीमार्टचं सामान आज तुमच्यासोबत मी ऑर्गनाईज करते. तर चला, मी हा व्हिडिओ असा कधी बनवला नव्हता की आपण सगळं असं अशा पद्धतीचा व्हिडिओ नव्हता बनवला. म्हटलं चला एकदा असा ट्राय करूया, खूप पहिले बघितलेत मी. तर सगळ्यात आधी आपण जे काही किराणा सामान आणतो तर ते आधी आणण्याआधी आपल्याला आपले जे डबे वगैरे आहेत ते स्वच्छ करायचेच असतात. आणि आता तर छान ऊन आहे तर मी सगळे डबे छान उन्हामध्ये ठेवते, जेणेकरून मस्त कोरडे होतात आणि चांगलं म्हणतात ना त्याला की ऊन लागली की चांगल्या गोष्टी चांगलं असतं, ते डबे पण एकदम स्वच्छ नीट क्लीन होऊन जातात. तर हा होता माझा सगळा डीमार्टचा किराणा. आणि डीमार्टचा किराणा म्हणाल ना तर मला जेवढा शक्य असेल, मला जेवढा हवा असेल मी तेवढाच आणते. म्हणजे असं की स्टोरेज हा जो प्रकार आहे हा मी करत नाही. एकतर आपल्या घरामध्ये ऑलरेडी जागा कमी असते आणि इथलं वातावरण म्हणाल ना तर दमट असल्यामुळे खूप साऱ्या गोष्टी अशा होतात की ते वस्तू खराब होऊन जाते, त्यामुळे आपण जे काही साठवण केलेली असते ते सगळी वाया जाते. त्यासाठी मी हा प्रकार अजिबात करत नाही. आणि सुदैवाने डीमार्ट खूप घराजवळ आहे, त्यामुळे पटकन जाऊन घेऊन येता येतं. त्यामुळे ही या गोष्टी मी टाळत असते की आपल्याला एकदम अयोग्य प्रमाणातलं सामान आणते, खूप अवास्तव घेऊन येत नाही आणि जसं लागेल त्या हिशोबाने आणते. त्यामुळे डीमार्टची वारी म्हणाल ना तर दोन ते तीन वेळा माझी नक्कीच होत असते. आणि डीमार्टची शॉपिंग करण्याआधी आपल्याला काही गोष्टींचा ना विचार करणं खूप गरजेचं आहे की आपल्याला कुठली गोष्ट खरंच आवश्यक आहे. परत आपण आधीचा जो किराणा आहे तो एकदा नक्की चेक करून घ्या, त्याच्या एक्सपायरी डेट बघून घ्या आणि त्या हिशोबाने मग आपली पुढची लिस्ट तर बनवाच. लिस्ट बनवल्याशिवाय आपण किराणा घेऊ नये, कारण की मग खूप अवास्तव किराणा घेतला जातो किंवा त्याची गरज नाही तेही केला जातं. तर इथे जर तुम्ही बघत असाल ना तर पहिल्यांदा मी लूज चहापत्ती जी असते डीमार्टमधली ती ट्राय केली. खूप जण घेत होते तर मी म्हटलं चला ट्राय करून बघूया. आणि त्यामध्ये ॲड म्हणून मी सुंठ पावडर ॲड केलेली होती, जेणेकरून त्याचा स्वाद अजून चांगला येईल. तसंच त्या पद्धतीने विलायचीची पूडसुद्धा मी त्यामध्ये ॲड करणार आहे, तर जेणेकरून माझा चहाचा एक मसाला आणि चहापत्ती मसालेवाली एकदम छान तयार होऊन जाते. तर असे चांगले डबे भरून ठेवलेले होते आणि यावेळेस तर असं झालं की सगळा म्हणजे जो नाश्त्याचा प्रकार आहे तो सगळा संपलेला होता. आता मुलांच्या रेग्युलर शाळा सुरू आहे तर आपल्याला रोज काही ना काही कशात ना कशात काही ना काही मिक्स करून बनवायचंच असतं, त्यामुळे हे सगळे पदार्थ आपल्याला खरंच खूप आवश्यक आहे. त्यानंतर काही गोष्टी अशा असतात ज्या डब्यामध्ये थोड्याशा ऑलरेडी असतात, पण आता तर गेलोच आहे तर घेऊन येऊया. त्यासाठी एक मी वेगळा बॉक्स केलेला आहे, त्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी साठवून ठेवत असते. बस दोन चार दिवसांनी ही गोष्ट संपली की ती डब्यातली गोष्ट काढून त्या डब्यामध्ये भरून टाकायची. काइंड ऑफ मिनी पॅन्ट्री म्हणता येईल त्याला. आता हे पॅन्ट्री म्हणाल ना तर हे आत्ता आत्ता सुरू झालेलं आहे. आधी आपल्याकडे असं एक मोठी टाकी असायची ज्यामध्ये एक्स्ट्राचं सगळं सामान भरून ठेवलं जायचं. त्यानंतर इथे जी काचेची बरणी दिसते त्यामध्ये हळद भरून ठेवते आणि हळद मी जास्तीत जास्त करून डीमार्टमधून न आणता कांडालयातून आणते, जेणेकरून ती अजून चांगली वाटते मला.
डीमार्टच्या हळदीपेक्षा, त्यामुळे मी ती तशी आणत असते. हळद आणि तिखट जर म्हणाल तर काढणालय असतं, तिकडनं आणते. आधी तर सगळं घरी बनवत होते, पण आता ठीक आहे, तसंही चालेल. त्यानंतर इथे जे येते डिटर्जंट, तर मी डिटर्जंट काय करते, मी दोन प्रकारचे डिटर्जंटना मिक्स करते, जेणेकरून एक तर ती जी क्वालिटी आहे ती आपल्याला मिळते, त्याचनंतर एक जो प्राईसचा डिफरन्स असतो तोही एक समतोल राखला जातो. तर इथे मी टाईट आणि सर्फ एक्सेल हे दोन एकत्र करत असते. कधी कधी मी व्हीलसुद्धा आणते, कारण की माझ्या हाताला थोडीशी अशी सवय आहे की थोडंसं डिटर्जंट जास्त टाकलं जातं. जे का असं तर आधी मी कपडे भिजवते तेव्हा टाकलं जातं आणि त्यानंतर मग मशीन लावली तेव्हा टाकलं जातं. त्यामुळे थोडंसं हाताला जी सवय झालेली आहे तर ती जरा सवय मोडणं थोडंसं कठीण वाटते, त्यामुळे जरा बजेटच मॅनेज करून घेतलं. तर अशा पद्धतीने मी करते, असं तुम्ही करू शकता. आणि खरंच जे खूप महागडे लिक्विड आहे ना, तर ते न यूज करता आपण अशा पद्धतीने सुद्धा सेविंग करू शकतो असं मला वाटतं. तुम्हाला ही आयडिया कशी वाटली नक्की एकदा कमेंट करून सांगा. त्यानंतर आपलं येतं ते हँडवॉश वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी लागतच असतात. आणि ह्या जर बल्कमध्ये असेल ना तर अजून चांगलं, जसं buy one buy one get one free अशाच टाईपमध्ये असतात, त्यामुळे ते खूप जास्त आपल्याला लागत नाही. तर आता बघाल तर मी आता तर काही आणलेलं नव्हतं, हे आधीचं जे होतं ते संपवून टाकलं. आता माझ्याकडे हँडवॉशची एकही बॉटल नाही आहे किंवा पाऊचच नाही आहे. तर नेक्स्ट ट्रिप जेव्हा होईल डीमार्टमध्ये तेव्हा ही गोष्ट नक्कीच आणण्यात येईल. तर हाताला लागलं मग ते सगळं व्यवस्थित धुवून चकाचक करूनच आपण ठेवत असतो सगळेच गोष्टी. तर हँडवॉशचं जे पूर्ण बॉटल आहे तीसुद्धा छान क्लीन करून घेतली, डिटर्जंटही व्यवस्थित भरून झालं होतं. आणि मग येतं ते सगळं, म्हणजे हे सगळं एक बाथरूमचं सामानचं सेक्शन वेगळं ठेवलेलं होतं, त्यामध्ये डेटॉल झालं, लायझॉल झालं आणि ह्या सगळ्या गोष्टी. हे सगळं सामान जेव्हा आपण सगळं जागेवर लावतो तेव्हा ही गोष्टही तेवढीच महत्त्वाची की ज्यामध्ये सामान भरून आणलं त्या पिशव्या धुणंही आणि परत त्या व्यवस्थित घडी घालणंही. तर मी आत्ताच केलेलं होतं, त्यामुळे मी धुतल्या नाही, फक्त घडी करून ठेवल्या. तर हे बघा माझं सामान असं छान लागलेलं आहे, बरण्याही चकाचक आणि स्वच्छ दिसतं, दिसायलाही किती सुंदर दिसतं. हा एक माझा पूर्ण सेक्शन आहे ज्यामध्ये सगळं नाश्त्याचे पदार्थ असतात. तर इथे एकदा नजर मारली की लगेच क्लिक होतं की अच्छा आपल्याला काय करायचं आहे. तर हा एक माझा सेक्शन. त्यानंतर माझा आवडीचा दुसरा सेक्शन इथे येतो, त्यामध्ये सगळ्या डाळी झाल्या, कडधान्य झाले, अजून एक दोन मोठ्या छोट्या गोष्टी असेल त्या झाल्या, तर त्याही इथे ठेवलेल्या असतात. त्यानंतर हा तिसरा सेक्शन, त्यामध्ये आहे बिस्किट, मखाने आणि अजून छोट्या मोठ्या गोष्टी. तर असं माझं छोटंसं किचन आहे आणि मस्त अशा पद्धतीने मी करून ठेवते. तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा. तर आता आपल्याला दुपारची भाजी बनवायची, ती म्हणजे भेंडीची भाजी. तर चला ही कशी बनवते हीही तुमच्यासोबत शेअर करते. इथे मी थोडंसं तेल घेतलेलं होतं आणि त्यामध्ये थोडंसं राई जिरं टाकलं, फक्त जिरं टाकलेलं आहे. आणि आपण जी भेंडी छान कट करून घेतली ती आधी आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. भाजायची यासाठी की त्याचा चिकटपणा निघून जातो आणि थोडीशी ती शिजल्यासुद्धा जाते, त्यामुळे ती तेवढी त्या पद्धतीने करून घ्यायची, म्हणजे पन्नास टक्के तरी ही शिजून जाते इथेच, त्यामुळे त्याच्यातला चिकटपणा निघतो आणि पुढची प्रोसेस करणं जरा सोपं जातं.
त्यानंतर इथे परत तेल घेतलेलं आहे आणि यावेळेस मी घेतलं होतं राईचं तेल. थंडीमध्ये म्हटल्याप्रमाणे राईचं तेल नक्की खा, त्याचा अजिबात वास येत नाही. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, छोटी बॉटल असेल. आणि हे कोलेस्ट्रॉल वगैरे मेंटेन करण्यासाठी राईचं तेल खूप चांगलं असतं, त्यासाठी हे नक्की वापरात ठेवा. इथे राई जिऱ्याची फोडणी केलेली होती. त्यानंतर इथे लसूण मस्त ठेचून टाकलेला होता, कढीपत्ता. त्यानंतर आपला नॉर्मल जो आपण टाकतो तो कांदा टाकलेला आहे, तोही छान परतून घेतला. त्यानंतर मी इथे टाकणार आहे टमाटर, तेही छान परतून घ्यायचं आहे. हे सगळं मिश्रण छान एकत्र शिजलं पाहिजे. टमाटर शिजायला थोडा वेळ लागतो, त्यामुळे थोडंसं झाकण लावून शिजवलं की पटकन टमाटर शिजतो, किंवा तुम्ही त्यामध्ये मीठसुद्धा टाकू शकता जेणेकरून ते पटकन शिजतं. माझं यावेळेस काही लक्षात नव्हतं म्हणून मी नाही टाकलं. तर यानंतर आपण इथे टाकतोय आपले सगळे सुके मसाले, हळद टाकली, धने जिऱ्याची पूड, थोडासा गरम मसाला आणि लाल तिखट चवीनुसार. तर हे सगळं छान आपल्याला एकत्रित करून घ्यायचं आहे. हे मसाले जेवढे चांगले भाजले जाईल तेवढी भाजी आपली छान होणार आहे. आणि हे थोडीशी वेगळ्या पद्धतीने बनवते, तर पुढे नक्की पाहत चला. इथे मी थोडंसं टाकते आहे पाणी. अरे सॉरी, <laughs> पाणी न टाकता मी दही टाकलेलं होतं. तर मी इथे दही टाकलेलं होतं, एक ते दीड चमच दही टाकलं आणि मस्त त्याला छान व्यवस्थित शिजवून घेतलं. त्यानंतर इथे मी टाकलेलं आहे एक चमच बेसन. बेसन यासाठी की जे दही आहे ते फाटू पण नाही आणि त्याचप्रमाणे एक थोडासा ना घट्टसरपणा हवा होता मला भाजीसाठी, त्यासाठी. आणि हे छान सगळं शिजवून घेतलं आहे. आता याच्यात जर तुम्ही चवीपुरतं मीठ टाकलं तर अशीच्या अशी चटणीसुद्धा तुम्ही खाऊ शकता, छानच लागेल. हे सगळं परतून झाल्यानंतर बघा तुम्हाला तेल सुटताना दिसते. तर आपल्या इथे मसाला आहे तो छान परतला गेलेला आहे. तर आता इथे वेळ येते ती आपण परतून ठेवलेली भेंडी टाकण्याचा. बस मस्त असं त्याला छान शिजवू द्या, मिक्स करून घ्या, थोडंसं चवीपुरतं मीठ त्यामध्ये टाका आणि ही भाजी आपल्याला छान झाकण लावून शिजवून घ्यायची आहे. बस इतकीच भाजी पण टेस्टी होते, खरंच खूप चांगली लागते. मुलांना भेंडीची भाजी ही आवडतच असते. तर थोडं थोडासा बदल केला ना तर मुलांना जरा अजून चांगलं वाटतं. यामध्ये टेस्ट अजून इन्हॅन्स करण्यासाठी तुम्ही ते मॅजिक मसाला असतो ना तोही तुम्ही ॲड करू शकता. आणि आता याला आपण मस्त झाकण लावून शिजवून घेणार आहोत. झाकण लावल्यावर तुम्ही म्हणाल याला पाणी सुटेल, असं काही होत नाही, छान शिजलं जातं. बेसन आहे त्यामुळे ते छान आळून येतं. आणि ही आपली भाजी, चपाती, मस्त भाजलेला पापड आणि लोणचं, साधं सिंपल जेवण पण अतिशय उत्तम लागतं. माझ्या छोटीलाही खाऊ घातलं तर तिला छान आवडलेलं होतं हे जेवण. तर आजचं दुपारचा लंच तरी हा होता आमचा. आणि मग आम्ही दोघींनी मिळून छान असा लंच केला, तिलाही भाजी आवडली. आणि बस मग आपला असाच दिवस सुरू राहतो आणि असेच आपले दिवस जात असतात. छान छान काहीतरी बनवायचं, आपापली कामं करायची आणि चालवायचं. तर असा होता माझा आजचा व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा. आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, कमेंट करा आणि आजची रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा. तर चला भेटूया उद्याच्या एका छानशा व्हिडिओसोबत.